बातमी पुण्यातून. Pune सावित्रीबाई फुले विद्यापीठात विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी हे आंदोलन केलं. निकालामध्ये घोळ असल्याची विद्यार्थ्यांची तक्रार होती. पुन्हा परीक्षा घेण्याची विद्यार्थ्यांनी मागणी केली आणि त्यासाठी हे आंदोलन केलं गेलं.
आंदोलनाची अशी पुढची भूमिका असणार आहे की 2019 सालाचे जे विद्यार्थी म्हणजे जे काय पास झालेले नाही 2019 सालचे पॅटर्नचे, त्या विद्यार्थ्यांनी इथं आंदोलन घेतलं होतं. जर आम्हाला 2 दिवसामध्ये आम्हाला जर कॅरी ऑन मिळालं नाही तर आम्ही या ठिकाणी Congress पक्षाच्या वतीने इथं उपोषण करणार आहोत. त्यासाठी पूर्णपणे जबाबदार Pune युनिव्हर्सिटी असेल, कारण की अमरावती युनिव्हर्सिटीने 2 दिवसापूर्वी जो निर्णय दिलेला आहे तोच निर्णय आपल्या Pune युनिव्हर्सिटीमध्ये लागू झाला पाहिजे, अशी आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांची मागणी आहे.
बॅक लागलेत एक एक सब्जेक्ट, आम्हाला ग्रेस मार्क्स मिळालेले नाही आहेत. आमचे रिझल्ट दोन दोन दिवसांनी अपडेट होत आहेत. आम्हाला पास केलं तर परत नापास केलं जातंय, नापास केलं तर परत पास केलं जातंय. काय चाललं यांचा ना ताळमेळ नाही आहे. आम्हाला एकतर कॅरी ऑन पाहिजे किंवा री एक्झाम झाली पाहिजे. आमचं वर्ष आम्ही वायाला घालू शकत नाही. ऑलरेडी काही काही मुलं अशी आहेत त्यांचं वर्ष एक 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 वर्ष ऑलरेडी वायाला गेले. परत जर केलं तर ऑलरेडी मुलं अशी डिप्रेशनमध्ये जात आहेत, सुसाईडचा प्रयत्न करताय. याला जबाबदार कोण आहे?
आज आम्ही इथं आलो आहोत. त्यांनी आम्हाला सकारात्मक सांगितलं की बाबा 4 दिवसामध्ये आम्ही त्याचं नोटिफिकेशन काढतो, सप्लिमेंटरी एक्झाम देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आज 20,000 विद्यार्थी जर नापास झाले, त्यांचं वर्ष वाया जाईल, ते गुन्हेगारीकडे जातील, बेरोजगारीकडे जातील, ते होऊ नये म्हणून ही आमची मागणी आहे. आणि हे विद्यापीठाचं एरर आहे. काल जे विद्यार्थी पास होते ते आज नापास आहेत अपडेट झाल्यामुळं. तर हे विद्यापीठाचं संपूर्ण एरर आहे, विद्यापीठाने याच्यामध्ये चुका केलेल्या आहेत. तर लवकरात लवकर विद्यार्थ्यांना तुम्ही रेग्युलर करा आणि त्यांचं शिक्षणापासून त्यांना वंचित होण्यापासून त्यांना वाचवा, ही आमची विनंती.